Hi, me Komal, welcome to the vlog. आणि आज मी आली आहे दूध आणि दही घेण्यासाठी. माझे मिस्टर म्हणजे सुभाष गेलेत. इकडे आम्ही आलोय, माझ्या घराच्या दहा मिनिटं अंतरावर असलेलं हे ठिकाण आहे. इकडे ब्लॅक गेट आहे, ऑरेंज कलरचा टी शर्ट घातलेला मुलगा आहे. तर त्या गेटमध्ये सुभाष गेले दूध आणि दही आणण्यासाठी. इथे एक साऊथ साऊथ इंडियन लेडी आहे जी दूध आणि दही विकते. तर दोन मिल्क बॉटल्स आणि दोन कर्ड बॉक्स तिच्याकडनं ऑर्डर केले होते, तर ते घेण्यासाठी सुभाष आतमध्ये गेले आहेत. आता लवकरच येतील. आणि हे पहा, सुभाष आलेले आहेत. घेतलं सुभाष दूध दही?
नाईन थाउजंड का? पा पाचशे आहेत का?
पाचशे नायरा का हो?
हां, तिला द्यायचे तर.
चला, पाचशे नायरा देते मी. तर माझ्या पर्समधून आता हे पाचशे नायराची मी नोट देते सुभाषला. आणि इकडे बघा, आमचं दूध आणि दही घेऊन झालेलं आहे. सुभाष आता त्या हेल्परला, जी साऊथ इंडियनकडे कामाला आहे, त्या हेल्परला पाचशे नायरा देतील. आणि निघतोय आता आम्ही परत भाजी घेण्यासाठी.
अच्छा,
कुठे सुभाष?
भाजी घ्यायला चाललो आता
सेलप्लास नावाचं एक शॉप आहे जिथे भाज्या आणि फ्रुट्स भेटतात, तर तिथे आम्ही जाणार आहोत. ते जाऊयात.
सेल प्लसमध्ये.
हम्म.
ठीक आहे, चालेल. तिथून मग भाज्या भाज्या भरपूर भाज्या असतील आज, कारण की आज फ्रायडे आहे ना, त्यामुळे भाज्या चांगल्या मिळतील तिथं.
हो, ते फ्रायडे आणि ट्युजडेला मस्त भाज्या असतात तिथे.
ट्युजडेला हां, छान चांगल्या असतात तिथं. टोमॅटो, पोटॅटो, नंतर कॉलीफ्लॉवर पण मिळेल बहुतेक. कदाचित मेथी जर मिळाली तर चांगलंच होईल. मेथी जर मिळाली ना, एकदम झकास काम होऊन जाईल.
हा,
तुरी, नंतर ना भोपळा वगैरे मिळेल.
हम्म, फ्रुट्स असतात, अजून पालक वगैरे पालेभाज्या असतात कधी.
आहेत, पालक वगैरे. हां, हम्म, बरोबर. नंतर ना ते आंबट काय असते ते, अं, ह्याची भाजी असते कोणती ती, अं, अं, लाल भाजी, लाल माठ.
लाल माठ पण भेटतो.
हा, लाल माठ भरपूर मिळतो इथं.
हा
दर आठवड्यातून एकदा तरी भाजी होतेच त्याची ना, लाल माठची.
हा, पण इंडियाच्या पुण्यात ज्या भाज्या भेटतात तशी चव नाही एवढी.
करेक्ट. हा, ते ती टेस्ट नाही आहे भाज्यांना.
हा, तर त्यामुळं मज्जा नाही येत एवढी.
तर त्यामुळं बघूया आता कोणकोणत्या भाज्या मिळतात ते तिथं.
हम्म.
हम्म. पण आणि तिथं कोकोनट पण मिळतो, कोकोनट वॉटर आपलं ज- शहाळं, शहाळं पण छान मिळतं तिथं.
येस, शाळा भेटत. हो
आणि खूप पाणी निघतं शहाळ्यामध्ये तर तिथल्या, छान असतंय.
हो, छान आहे.
छोटंसं सुपर मार्केट आहे, भाजीपाल्याचं दुकान आहे, पण ते अं, चांगलं आहे. ते स्वतः ग्रो करतात आणि नंतर ना मग विकतात.
हम्म.
कंपनीच आहे ती, पण ते ग्रो करून विकतात ते. म्हणजे एक अबेकुटा त्या साईडला ते ग्रो करतात. नंतर मग ते इकडे आणून, मग इंडियन इंडियन पद्धतीचं आहे, म्हणजे लोकल आहे ना, लोकल पद्धतीचं नाही, पण ते इंडियन पद्धतीने ग्रो करतात ते प्रॉपरली आणि नंतर इकडे आणून विकतात ते.
हम्म.
चांगलं आहे तसं सुपर, म्हणजे व्हेजिटेबल शॉप बाहेर जर घ्यायला गेलं तर महाग मिळतात, पण तिथले ते रेट्स आहेत ते रिझनेबल आहेत.
हो.
चांगल्या भाज्या मिळतात तिथे.
आणि आज बघा शुक्रवार आहे आणि वेदर असं आहे लागोसचं, पावसाचंच वातावरण असतंय आमच्याकडे आता सध्या. जसा सीझन आहे पुण्यामधला पावसाचा तसाच इथे सीझन असतो. आणि बघा जरा ढगाळ वातावरण, थोडंसं ऊन, थोडंसं आभाळ असं आलेलं आहे. तर आम्ही चाललोय सेलप्लासला.
सेलप्लास्ट
चलो, आता सेलप्लासचं हे गेट आहे, आम्ही एंटर करतोय आतमध्ये.
सेलप्लास्ट सेलप्लास्ट वरती पोहोचलोय आम्ही आता. सेलप्लास्ट इथं प्लास्टिकचं प्रोडक्शन पण होतं, त्यामुळे यांचं नाव सेलप्लास्ट आहे. सेलप्लास्ट म्हणजे वेगवेगळ्या ग्रुप ऑफ कंपनीज आहेत आणि त्या ग्रुप ऑफ कंपनीजमध्ये त्यांनी एक ॲग्रिकल्चर म्हणून डिव्हिजन चालू केलेलं आहे आणि त्या डिव्हिजनमधून ते हे करतात, हॉर्टी काय बोलतात, हॉर्टिकल्चर ते करतात आणि नंतर मग नंतर मग ते इथे आणून विकतात.
हम्म
म्हणजे हे जे आहे ना सेलप्लास्ट जे आहे ना, ते चांगली मोठी कंपनी आहे.
हम्म
आणि हे लोक काय करतात माहिती आहे का, हे जे जेवढी लागोसमध्ये पार्किंग शॉपचे आउटलेट्स आहेत, नंतर ना मग जेवढे व्हेजिटेबल्स आउटलेट्स आहेत ना, मोस्टली सप्लाय जो होतो ना यांना, जो व्हेजिटेबल्स ते हे सप्लाय करतात सेलप्लास्टवाले.
हम्म
आणि एक चांगली कंपनी, मोठी कंपनी आहे, इथे चांगले व्हेजिटेबल्स वगैरे मिळत असतात. चला पाहूया आतमध्ये पार्किंग करून पार्किंग करून आतमध्ये जाऊया.
पार्किंग करतोय आम्ही आणि तिकडे पुढे जायचंय आपल्याला.
हां चालेल, आपण आतमध्ये जाऊया, बघूया कोण कोणत्या भाज्या आहेत.
चलो बघूयात.
पण आहे इथं प्लांट्स वगैरे मिळतात, चांगले चांगले प्लांट्स मिळतात, म्हणजे इंडोर प्लांट, आउटडोर प्लांट सगळे मिळतात.
हा,
छान आहे तिथं, मस्त प्लांट, नवीन नवीन प्लांट मिळतात इथं.
हे बघा स्नेक प्लांट,
हे पण मिळतं प्लांट. नंतर ना इथे हे पण मिळतं, पान आहे ना आपलं खाण्याचं पान, त्याचे पण प्लांट मिळतात इथं.
खाण्याचं पान, मोगरा, तुळस, तुळस, अजून काय.
पपई आहे, मोगरा वगैरे किंवा मनी प्लांट, इंडोर प्लांट्स आहे ते, इंडोर प्लांट. नंतर ना हे पण इंडोर प्लांट्स वगैरे आहेत. हे प्लास्टिकचे हे बघ पहा, हे पहा मोठमोठे प्लांट्सचे पान होतं, किती मोठे त्याच्यावरती दिसतंय ना ते खाण्याच्या पानाचे आहेत हा ते पाने.
हा हो, खायची पान आहेत.
असे हा खाण्याच्या पानांचं आहे. नंतर ना हे बघ मोठे बघ, कुंडी बघ किती मोठी आहे ती.
हो हो, उलटी केली आहे तिला.
हा उलटी केलेली कुंडी आहे. हा इथे भरपूर मिळतात असे साहित्य.
आणि इथून आतमध्ये जायचंय, मग भाजीपाल्याचं आपलं दुकान बघू शकताय मग तुम्ही.
Good afternoon.
Coconut
Coconut बघा पहिले.
कोकोनट पहिले कोकोनट घेऊ. इथले कोकोनट छान असतात पिण्यासाठी, पाणी मस्त मिळतं त्याचं कोकोनट मधून. किती?
बास्केट.
सहा घेऊ.
हां, सहा घ्या. बास्केट आहे काय?
बास्केट
वन मिनिट. हा, बास्केटमध्ये टाका. थ्री, अजून तीन घ्या. बघा, यांचं प्लास्टिकचे पण स्टोरेज बॉक्सेस वगैरे असतात त्या कंपनीचे. ते इथे मांडून ठेवलेले आहेत. आणि भाज्या बघा तोपर्यंत. कढीपत्ता आहे इकडे, झेंडू आहे खाली, बर आणि नारळ.
Big big coconut big one. हा
इकडे तुम्ही पाहिलं ते शहाळे, आलं आहे, अनियन्स, पोटॅटो, कॅरट्स,
झेंडू पण झेंडू पण आहे मस्त.
पालक. हो, झेंडू देवाला वगैरे यूज करता येईल.
आता देवाला गणपतीला वगैरे झेंडूची फुलं वगैरे वाहू शकतो आपण.
ऑरेंजेस, टँजरीन पण म्हणतात इथे. ते मोठंवालं बघा केवढं आहे.
हे बघ कसं मोठं आहे, छान आहे ना? घ्यायचं आहे, छान आहे.
दाखवा. घ्यायचं का घारगे करायला?
हम्म. हम्म.
घेऊयात. अजून काय, या साईडला पण भाज्या आहेत. तर इकडे काय काय सुभाष?
हे हे प्लांट आहेत कोणते? याला काय बोलतात हे? आता चायनीज लेटस आहे ना?
हे लेट्यूस आहे.
लेटस लेटस आहे ग्रीन
लेट्यूस. आणि वांगी बघा, हिरवी मस्त काटेरी.
वांगी आहे तिथं.
इंडियात भेटतात तशी, पुण्यात भेटतात तशी.
हम्म. वांगी वगैरे
जांभळी वांगी पण आहे खाली.
जांभळी ती मला वाटतं ते याची असते ना, अं, भरत्याची भरताची वांगी, भरताची वांगी आहे का?
ती हिरवी आहेत. काय हो? हा, हे खराब आहे, हे खराब आहे. ती का?
हम्म.
हा, ती भरताची आहे, पण जी छोटी छोटी तशीच राहिली ती.
हो ना?
आणि मोठीवाली लोक घेऊन गेलेत.
हम्म.
उरली सुरलेली आहेत ती.
ते छान आहे. मला तर जास्त नको घेऊ, एवढं बस.
वांगी हा बस झाली एवढी आपल्याला. तिघांना किती लागते. आणि कॅबेज आहे, कॅप्सिकम आहे, मुली हे लेमन आणि टोमॅटो, दोडका बघा.
ते तुरी घेऊ. दोडका, दोडका छान आहे.
तुरी घ्या तुरी.
थोडासा मोठा मोठा आहे, ठीक आहे, खायला भाजी चांगली होते.
हम्म. ठीक आहे, हा तेच ना.
दोडक्यान दोडक्याची काय प्राइस आपले बे स्टमकवरचं जे फॅट आहे ना ते कमी करत. दोडका झाला, भोपळा झाला, हम्म, ते त्याच्यासाठी चांगले आहे ते.
अच्छा, इकडे पण वरती वेगळ्या भाज्या आहेत. हे काय आहे?
हे काय आहे काय माहीत नाही मला वाटतं. हे स्पिनच आहे का? लोकल स्पिनच आहे.
हा, ते लोकलवालं स्पिनच आहे ते म्हणतात ना.
हां, हे स्पिनच आहे.
हे आपलं इंडियनवालं स्पिनच आहे.
इंडियन स्पिनच आहे. घ्यायचं आहे का?
पालक, पालक एक घेऊन टाकूया.
घे पालक घे.
फक्त कुठलं चांगलं आहे.
हम्म, घे.
एक पालक घेते.
पालक घे, पालक. टोमॅटो वगैरे काय घ्यायचं आहे? टोमॅटो, भोपळा वगैरे नाही आहे रे.
टोमॅटो आहे घरी.
भोपळा, कॉलीफ्लॉवर वगैरे नाही दिसत.
दुधी भोपळा नाही.
हां, दुधी भोपळा नाही आहे ना.
कॅप्सिकम घेऊया.
हम्म, कॅप्सिकम घे. दर आहे कॅप्सिकमसाठी घे दर.
चार बाद झाले आपल्याला.
हम्म,
बाद झाले.
बस.
पालक आणि कॅप्सिकम घेतलं.
हम्म.
काकडीचं एक पॅकेट घ्या.
एक पॅकेट काकडी घे का?
किती आहेत त्यात?
चार काकडी आहेत.
चारच आहे.
हम्म.
अच्छा ठीक आहे, चल हे पण टाकते मी नारळाच्या ह्याच्यात. पालक आणि हे कॅप्सिकम. आणि हा आमचा भोपळा.
हे आलं बघ कोमल, कोमल इम्पोर्टेड आलं बघ,
काय
इम्पोर्टेड आलं.
बघा, इम्पोर्टेड आलं असं दिसतं इथे.
जिंजर
<laughs> वेगळंच दिसतंय ना.
नाही इम्पोर्टेड. हां, हे बघ किती मोठं आहे बघ ना.
हां,
हां, हे बघ, हे पण इम्पोर्टेडच आहे.
अरे बाबा, हे गार्लिक पण वेगळेच दिसतंय.
गार्लिक
आणि हे आलं.
इम्पोर्टेड.
चला काकडी टाका. बस एवढ्याच भाज्या आहेत. मेथी काय दिसली नाही आपल्याला. त्यांचा board.
Thirteen thousand four seventy. Okay. Coconut घेऊन चाललोय मी आता. कोकोनट चाललेत गाडीमध्ये फिरायला.
चला, आणि ही बॅग भाजीची आमची, celplass farms limited.
तर हा होता आमचा आजचा व्हेजिटेबल बाईंगचा व्हिडिओ. व्हेजिटेबल वगैरे घेऊन आलो आम्ही आज. तर आता घरी चाललोय. घरी जाता जाता आता हा व्लॉग एंड करण्याची वेळ आलेली आहे, कारण की आता आम्ही चाललोय परत. तर चला भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये आणि नवीन नवीन एक्सप्लोर करून दाखवतो आम्ही तुम्हाला लागोसमधलं नवीन नवीन ठिकाणं किंवा नवीन जेवणाची ठिकाणं सर्व काय दाखवतो. तर भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. Bye bye bye, see you.
तोपर्यंत bye.